कृषी विभाग, आत्मा विभाग, उमेद प्रकल्प व पंचायत समिती तिवसा यांच्या संयुक्त विद्यमानं पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती सभागृह तिवसा येथे तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं.
कार्यक्रमाचं उद्घाटन पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी नारायण अमझरे यांच्या हस्ते झालं, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तिवसा तालुका कृषी अधिकारी हेमलता इंगळे होत्या. तर तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून प्रगतिशील शेतकरी निखिल टेटू यांनी रानभाजीचं आहारातील महत्त्व तसंच पोषण मूल्य याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. रानभाजी महोत्सवात शेतकऱ्यांनी रानभाजी स्टॉलला भेटी देऊन माहिती मिळवली. उमेद प्रकल्पातील कृषी सखी, मंडळ कृषी अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी तसंच पंचायत समितीचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.